श्री स्वामी समर्थ. पुरुषांची 13 कठोर सत्ये जी स्त्रिया उशिरा शिकतात. मित्रांनो, नाती आपल्याला जीवनात खूप काही शिकवतात, पण कधीकधी काही गोष्टी खूप उशिरा कळतात. आज आपण पुरुषांबद्दल 13 कठोर सत्ये जाणून घेणार आहोत, जी प्रत्येक स्त्रीने समजून घेतलीच पाहिजेत. ही सत्ये तुम्हाला नातेसंबंध सुधारायला आणि आयुष्यातील निर्णय योग्य प्रकारे घ्यायला मदत करतील. 1. पुरुष तुमच्याशी कसे वागतात हे त्यांच्या तुमच्याबद्दलच्या दृष्टिकोनावर ठरते. जर पुरुषाला वाटलं की तुम्ही त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहात, तर तो तुमच्याशी आदराने, प्रेमाने आणि सहनशीलतेने वागेल. मात्र जर त्याला तुमचं महत्त्व समजलंच नाही, तर तो विचित्र किंवा टोकाची वागणूक देणारा होऊ शकतो. त्याला वाटतं हिला किंमत देऊन उपयोग नाही. पुरुष तुमच्याशी कसा वागतो यावरून तुम्हाला त्याचा स्वभाव ओळखता येतो. जर तो तुमचं ऐकत नसेल, तुमच्या भावना लक्षात घेत नसेल, तर तो तुमचं खरंच महत्त्व ओळखत नाही आहे. अशावेळी स्वतःची किंमत तुम्ही स्वतः जाणून घ्या. तुमचं आयुष्य फक्त त्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून ठेवू नका. आदर दिला तर तसा प्रतिसाद मिळतो हे लक्षात ठेवा. 2. पुरुष बिनशर्त प्रेम करत नाही. बहुतेक पुरुषांचं प्रेम त्यांच्या गरजा आणि अपेक्षांवर अवलंबून असतं. फक्त भावना व्यक्त करण्यासाठी ते नातं ठेवत नाही. त्यांना काही ठराविक गोष्टी हव्याच असतात. स्त्रियांना कधीकधी वाटतं की प्रेम फक्त भावना असून त्यात काहीही अटी नसतात. पण पुरुषांच्या बाबतीत तसं नसतं. ते व्यवहारिक दृष्टिकोन ठेवतात. त्यांची तुमच्याकडून काही गोष्टींची अपेक्षा असते. त्यांना वाटतं की तुम्ही समजून घेणं, त्यांना सतत प्रोत्साहन देणं किंवा घरचं व्यवस्थित सांभाळणं, त्यांच्या घरच्यांना पाहणं हे सर्व तुम्हाला 100% जमलं पाहिजे. त्यामुळे जर तुम्ही त्यांच्या गरजा समजून घेतल्या तरच ते तुमचं नातं चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करतात. 3. असुरक्षित असणारे पुरुष तुमचं आयुष्य अवघड करतात. ज्या पुरुषाचा स्वतःवर विश्वास नसतो, जो सतत स्वतःच्या कृतीवर संशयी असतो, तो तुमच्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालू पाहतो. अशा पुरुषांना नेहमी वाटतं की तुम्ही त्यांच्या मागे उभे राहा, त्यांना प्रोत्साहित करा आणि सतत त्यांची बाजू घ्या. परंतु हा प्रकार वेळोवेळी तुमच्यासाठी त्रासदायक होतो. त्यांच्या असुरक्षिततेमुळे तुमच्यावर दबाव येतो. अशा नात्यात संवाद साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्याला समजवा. पण जर तुम्हाला वाटलं की बदल होण्याची शक्यता नाही तर स्वतःसाठी योग्य निर्णय घ्या. 4. यश मिळाल्यानंतर पुरुष बदलू शकतात. जेव्हा पुरुष मोठं यश मिळवतो तेव्हा तो कधीकधी स्वतःच्या आयुष्यात इतका गुंततो की तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकतो. पुरुषाचं यश त्यांच्या जीवनाचा मोठा भाग बनतं. ते स्वतःचं करिअर, स्वप्न आणि यश यावर इतकं लक्ष केंद्रित करतात की त्यांचं भावनात्मक नात्यांकडे दुर्लक्ष होऊ शकतं. अशावेळी तुम्हाला नात्यात थोडा वेळ आणि समजूतदारपणा दाखवावा लागतो. पण जर यामुळे तुमच्या नात्यात खूप अंतर पडलं तर त्यांच्याशी याबाबत स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. 5. पुरुष फसवणूक लपवण्याचा प्रयत्न करतात. जर पुरुषाने चूक केली तर तो ती कबूल करण्यापेक्षा लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रसंगी तुम्हाला यशाची शांतपणे संवाद साधावा लागतो. वाद करून काहीही मिळणार नाही. त्याला विचारायचं की तू असं का केलंस किंवा यातून पुढे तू काय शिकू शकतो, या दृष्टिकोनातून प्रश्न विचारा. जर तो प्रामाणिक असेल तर तो स्वतःची चूक मान्य करेल. पण जर त्याने चुकांवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पुढचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल. 6. पुरुष तुमचं फक्त चांगलं असणं महत्त्वाचं मानत नाही. पुरुषांना चांगल्या स्वभावाच्या स्त्रिया जास्त प्रिय असतात. सौंदर्य महत्त्वाचं आहे, पण ते नात्याचं सर्वस्व नाही. तुमचा स्वभाव, तुमचं वागणं, तुमचं सहनशील असणं हेही त्यांच्याकरिता महत्त्वाचं आहे. म्हणूनच नात्यात प्रामाणिक आणि सकारात्मक राहा. 7. सगळे चांगले पुरुष चांगले पती होतातच असं नाही. एखादा पुरुष व्यक्ती म्हणून चांगला असू शकतो, पण जोडीदार म्हणून योग्य असेल असं नाही. जोडीदार निवडताना फक्त त्याच्या बाह्य वागण्यावर लक्ष देऊ नका. त्याचा स्वभाव, जबाबदारीची जाणीव आणि नात्याबद्दलची त्याची तळमळ महत्त्वाची आहे. जो आपल्या कुटुंबाचं आणि तुमचं भलं करण्याचा विचार करतो तोच चांगला पती बनतो. 8. दिशाहीन पुरुष कोणत्याही स्त्रीसाठी योग्य नाही. ज्याला स्वतःचं ध्येय माहीत नाही तो तुमचं भविष्यही योग्य प्रकारे सांभाळू शकत नाही. अशा पुरुषांशी आयुष्य बांधणं म्हणजे अंधारात वाट चालणं. तुम्ही त्याला प्रोत्साहित करू शकता, पण जर त्याला स्वतःचं उद्दिष्ट सापडलं नाही तर तुमचं नातं डगमगत राहील. त्यामुळे तुम्हाला जोडीदार निवडताना त्याची उद्दिष्टांवर विचार करावा लागेल.
9. फक्त पाठलाग करणाऱ्या पुरुषांपासून सावधान राहा. कधीकधी पुरुष फक्त तुम्हाला जिंकण्याचं ठरवतात, पण त्यांचं मन खऱ्या नात्यावर केंद्रित नसतं. ते सुरुवातीला खूप काळजी दाखवतात, तुमचं लक्ष वेधून घेतात, पण नंतर त्यांच्या वागण्यात बदल होतो. अशा व्यक्तींना ओळखणं महत्त्वाचं आहे. प्रेम आणि दिखावा यात फरक ओळखून तुम्हाला योग्य निर्णय घ्यावा लागेल. 10. पुरुष कधीकधी स्वतःच्या चुका मान्य करत नाही. पुरुषांच्या स्वाभिमानामुळे ते कधीकधी आपल्या चुका मान्य करण्यास तयार नसतात. त्यांना वाटतं की चूक मान्य केली तर ते कमकुवत दिसतील. अशा परिस्थितीत तुमचं वागणं खूप महत्त्वाचं ठरतं. वाद घालण्याऐवजी त्यांच्याशी प्रेमाने संवाद साधा. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणू शकता, आपण सगळे चुकतो, पण त्यातून शिकणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही त्यांच्या चुका हसत खेळत दाखवल्या तर ते कदाचित सहज मान्य करतील. मात्र जर हा स्वभाव वारंवार त्रासदायक होतो तर त्यांच्याशी याबाबत स्पष्टपणे बोलणं गरजेचं आहे. 11. पुरुष नात्याचं महत्त्व तेव्हा जाणतात जेव्हा ते ते गमावतात. कधीकधी पुरुषाला एखाद्या नात्याचं खरं महत्त्व ते गमावल्यानंतर कळतं. पुरुष अनेकदा त्यांच्या रोजच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके व्यस्त होतात की त्यांना नात्याची किंमत जाणवत नाही. मात्र जेव्हा ते तुम्हाला गमावण्याच्या भीतीने ग्रस्त होतात किंवा प्रत्यक्षात नातं तुटतं तेव्हा त्यांना तुमचं महत्त्व पटतं. अशावेळी नातं सांभाळण्यासाठी तुम्हीच पुढाकार घ्यायचा की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. 12. पुरुषांना एकटं राहून विचार करण्याची सवय असते. पुरुष त्यांच्या भावनांबद्दल लगेच बोलत नाही. त्यांना स्वतःहून त्या समजून घ्यायला वेळ हवा असतो. पुरुषाचे विचार प्रक्रिया करण्याचा वेगळा मार्ग असतो. जर ते शांत राहून विचार करत असतील तर त्यांना थोडा वेळ द्या. सतत प्रश्न विचारून त्यांना हैराण करू नका. त्यांना थोडा अवकाश दिल्यास ते स्वतःहून संवाद साधतील. मात्र जर ते तुमच्याशी खूप वेळ संवाद साधत नसतील तर संयमाने त्यांच्याशी चर्चा सुरू करा. 13. पुरुष कधीकधी इतरांसमोर नात्याबद्दल बोलायला अवघडतात. अनेक पुरुष सार्वजनिक ठिकाणी नात्याबद्दल भावना व्यक्त करणं टाळतात, कारण त्यांना असं वाटतं की ते त्यांचं वैयक्तिक आयुष्य आहे. काही पुरुष भावना खाजगी ठेवण्यावर भर देतात. याचा अर्थ असा नाही की त्यांना तुमचं महत्त्व कळत नाही, फक्त त्यांची भावना व्यक्त करण्याची शैली वेगळी असते.
तुम्ही त्यांना त्यांच्या पद्धतीने नातं सांभाळण्यासाठी संधी द्या. मात्र जर यामुळे तुम्हाला असुरक्षित वाटत असेल तर त्यांच्याशी या विषयाबद्दल खुल्या मनाने चर्चा करा. 14. पुरुषांचा अहंकार नातं बिघडवू शकतो. कधीकधी पुरुष त्यांच्या अहंकारामुळे तुमचं म्हणणं ऐकण्यास तयार नसतात. यामुळे नात्यात वाद निर्माण होऊ शकतो. अहंकार नात्यात अडथळा निर्माण करतो. तुम्हाला संयमाने संवाद साधावा लागेल. उदाहरणार्थ, आपण दोघांनी मिळून हा प्रश्न सोडवला तर आपलं नातं आणखीन मजबूत होईल असं म्हणता येईल. जर त्यांनी त्यांचा अहंकार बाजूला ठेवला तर नातं सुधारेल, पण जर त्यांनी नेहमीच त्यांचा अहंकार पुढे ठेवला तर नात्याला धोका पोहोचू शकतो. 15. पुरुषांना त्यांच्या यशासाठी पाठिंबा हवा असतो. पुरुष त्यांच्या यशात जोडीदाराचा पाठिंबा मिळाला तर अधिक आत्मविश्वासाने काम करतात. पुरुषांना नातं तेव्हाच सुरक्षित वाटतं जेव्हा त्यांना जोडीदाराचा पाठिंबा मिळतो. तुम्ही त्यांचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहित करा. प्रोत्साहन दिलं तर ते अधिक प्रेरित होतात. मात्र हा पाठिंबा एकतर्फी होऊ नये. तुम्हाला देखील त्यांच्याकडून समज आणि आधार मिळाला पाहिजे, जेणेकरून नातं दोघांसाठीही समाधानकारक होईल. 16. पुरुष बदलण्यास तयार होतात, पण त्यांना वेळ लागतो. पुरुष लगेच बदलत नाही, पण सातत्याने संवाद साधल्यास ते हळूहळू बदलू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल की त्यांच्यात काही बदल हवा आहे तर ते कोणत्याही दबावाशिवाय स्पष्टपणे सांगा. तू असं केल्यास तर मला खूप आनंद होईल असं म्हणू शकता. सातत्याने आणि सकारात्मक पद्धतीने संवाद साधल्यास ते नक्कीच बदल घडवून आणतील. 17. पुरुष नात्यात स्पष्टता आणि प्रामाणिकता पसंत करतात. पुरुष कोणत्याही नात्यात गोष्टी स्पष्ट असाव्यात अशी अपेक्षा ठेवतात. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल अडचण असेल तर त्यांना स्पष्ट सांगा. अप्रत्यक्ष बोलण्याने किंवा त्यांना गृहीत धरल्याने गैरसमज होऊ शकतो. मला असं वाटतंय, तू याबाबत काय करू शकशील असं विचारल्यास नातं अधिक सुलभ होईल. मित्रांनो, नात्यातली समस्या आणि पुरुषांच्या स्वभावातील काही विशिष्ट गुण वैशिष्ट्ये समजून घेतल्यास नातं अधिक सुदृढ होऊ शकतं. प्रत्येक नातं हे संवाद, विश्वास आणि परस्पर आदरावर आधारित असतं. पुरुष कधीकधी त्यांच्या भावना उघडपणे व्यक्त करत नाही, चुका मान्य करण्यास विलंब लावतात किंवा अहंकारामुळे वाद निर्माण होतो. मात्र योग्य पद्धतीने आणि संयमाने संवाद साधल्यास या समस्या सोडवता येऊ शकतात. नातं सुधारण्यासाठी 5 महत्त्वाचे तत्व. 1. संवाद. संवाद ही नात्याची ताकद आहे. गोष्टी गृहीत धरल्याने गैरसमज होतात. स्पष्ट बोलणं महत्त्वाचं आहे. 2. प्रोत्साहन. एकमेकांच्या स्वप्नांना, यशाला आणि प्रयत्नांना प्रोत्साहन द्या. पुरुषांना तुमच्या पाठिंब्याची आणि आत्मविश्वासाची गरज असते. 3. समजूतदारपणा. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव आणि विचारप्रक्रिया वेगळी असते. पुरुषांना वेळ आणि अवकाश दिल्यास ते तुमचं महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतात. 4. समानता. नातं हे दोघांनी मिळून सांभाळायचं असतं. एकतर्फी प्रयत्नांनी नातं दीर्घकाळ टिकत नाही. 5. प्रामाणिकता आणि विश्वास. नात्यात प्रामाणिकता आणि एकमेकांवरील विश्वास महत्त्वाचा असतो. कोणत्याही प्रकारचा फसवाफसवी किंवा अप्रामाणिकता नातं कमकुवत करते. नातं टिकवण्यासाठी संयम, समजूतदारपणा आणि परस्पर सन्मान हवा असतो. तुम्ही जर नात्याच्या समस्यांवर प्रेमाने आणि संयमाने काम केले तर तुमचं नातं अधिक आनंदी आणि मजबूत होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.